जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार गावात उपसरपंच अमोल वंडेकर, मळगंगा देवी ट्रस्टचे अध्यक्ष किसन कुटे यांनी 7 ते 8 साथीदारांच्यासह हातामध्ये लाकडी दांडके घेऊन गावात दहशत निर्माण केल्याप्रकरणी ओतूर पोलिसांनी उपसरपंच वंडेकरसह सर्व साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती ओतूर पोलिसांनी दिली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी आहे की दिनांक 15 मार्च रोजी सकाळच्या सुमारास पिंपरी पेंढार गावचे उपसरपंच अमोल नामदेव वंडेकर, मळगंगा देवी ट्रस्टचे अध्यक्ष किसन नानाभाऊ कुटे, आनंद वंडेकर, तौसिफ शेख व त्यांच्यासोबत इतर 3 ते 4 साथीदारांनी बेकायदेशीरपणे जमाव जमवून हातामध्ये लाकडी काट्या घेऊन मोठमोठ्याने आरडाओरडा व शिवीगाळ करत राहुल जाधव व दत्ता चव्हाण यांनी आमची बदनामी केली म्हणून त्यांचे हातपाय मोडतो अशी धमकी देऊन गावामध्ये दहशत निर्माण केली. यामुळे गावामध्ये एकच खळबळ उडाली होती. ओतूर पोलिसांनी उपसरपंच अमोल वंडेकर, मळगंगा देवी ट्रस्टचे अध्यक्ष किसन कुटे, तौसिफ शेख, आनंद वंडेकर व इतर 3 ते 4 साथीदारांच्या विरोधात BNS कलम 189 2, 189 4, 190, 351 2, 351 3 व 352 या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. JUNNAR TIMES, पिंपरी पेंढार, जुन्नर.